म्हसवड पोलिसांची अवैध दारू विक्री अनुषंगाने कारवाई. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. धुळदेव तालुका माण येथील आठवण ढाब्याच्या शेजारी अवैध दारू विक्री करणाऱ्या आरोपीस अटक. अवैध धंद्यावरील कारवाईचा सिलसिला सुरूच. सदरची कामगिरी दबंग पोलीस ऑफिसर सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, अमर नारनवर, सुरेश हांगे, जगन्नाथ लुबाळ, मैना हांगे, अभिजित भादुले, सतीश जाधव, योगेश सूर्यवंशी, भास्कर गोडसे, राहुल थोरात, दया माळी, पूनम जाधव यांनी केली आहे. सातारा पोलिसांचे दबंग पोलीस ऑफिसर सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे यांनी दहिवडी पोलीस स्टेशनला शिस्त लावल्यानंतर म्हसवड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणारे अवैध धंदे, वाळू उपसा तसेच बेकायदेशीर मटका, जुगार व बेकायदेशीर दारू विक्रीवरती पायबंद घालण्यासाठी व आळा घालण्यासाठी कारवाईचा धडाका सुरूच ठेवलेला आहे. आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या व घडामोडी जाणून घेण्यासाठी तुमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. माणदेश न्यूजसाठी पत्रकार नितीन तुपे.